मी हिवाळी अधिवेशनातून आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची आमदारांसोबत एक महत्त्वाची बैठक सध्या सुरू आहे. अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर Eknath Shindeंनी ही बैठक बोलावली आहे. आमदारांना Eknath Shinde हे मार्गदर्शन देखील करणार आहेत. आगामी महापालिका निवडणुकीवर या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. तर ही महत्त्वाची बातमी आपण पाहतो आहोत. Eknath Shinde हे आमदारांना मार्गदर्शन करणार आहेत. आगामी महापालिका निवडणुकीवर या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी vishal पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. vishal, Eknath Shinde यांनी आमदारांची बैठक बोलावलेली आहे. या बैठकीमध्ये कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा होऊ शकते, अगदी थोडक्यात सांगा.
नक्कीच सागर, उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी शिवसेनेच्या आमदारांची ही बैठक बोलावलेली आहे आणि या बैठकीत प्रामुख्यानं आता नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुका झालेल्या आहेत त्याच्या बाबतीत आढावा घेतला जाईल आणि ज्या येणाऱ्या निवडणुका आहेत त्याच्या बाबतीत मार्गदर्शन जे आहे हे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडनं केलं जाईल. त्याचसोबत सभागृहात मंत्री असतील, आमदार असतील यांनी रोजची हजेरी लावली पाहिजे याच्या बाबतीत ते मार्गदर्शन करतील. त्याचसोबत विरोधकांकडनं जे मुद्दे या अधिवेशनाच्या तोंडावरती घेतलेले आहेत हे मुद्दे अधिक आक्रमक आहेत आणि या आक्रमक मुद्द्यांना कशा पद्धतीनं उत्तर दिलं पाहिजेत, मग माध्यमांना असेल किंवा हाऊसमध्ये कशा पद्धतीनं या सगळ्या प्रश्नांना उत्तरं दिली पाहिजेत याच्या बाबतीत मार्गदर्शन जे आहे हे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडनं या सर्व आमदारांना सुरू आहे. त्यामुळे एकंदरीत या अधिवेशनाच्या अनुषंगाने एक रणनीती जी आहे ही या शासकीय निवासस्थानी उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि त्यांच्या आमदारांकडनं ही ठरवली जाते. त्यामुळे या बैठकीअंती नेमकी कोणत्या गोष्टींचा या बैठकीमध्ये चर्चा झाली हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. सौरभ.
नक्कीच vishal, त्यामुळे या बैठकीकडे आपलं लक्ष असणारच आहे आणि या बैठकीमध्ये कोणकोणते मुद्दे चर्चिले जातात हे देखील आम्ही तुमच्याकडून जाणून घेणार आहोत. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.